हाय, हॅलो, नमस्कार. मी अश्विनी, तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते अश्विनीज डायरीमध्ये. तर आज आहे शनिवार आणि हे थोडेसे लवकर घरी आलेत. तर
माझ्यासाठी घरी आले ते.
नवन्यासाठी घरी आले. काय झालं, 2-3 दिवस ना त्यांना वेळच नव्हता, ते खूप उशिरा घरी येत होते. काल तर जवळपास 11 वगैरे वाजले होते आणि परवाही 10, 10:30 झाले होते. काल तर नवन्या झोपून गेलती, तिला माहितीही नाही की पप्पा कधी आले. हो ना?
हा, मला माहित नव्हतं.
हो. तर मग आज ना तर टाईम आहे, तर म्हटलं उद्या रविवार आहे, उद्या बऱ्याचशा गोष्टी मला करायच्या आहेत. जसं
काय खाई सगळं.
की माहित आहे की शनिवारी गणपती बाप्पा येणार आहे, पुढच्या शनिवारी.
मी कोणते सांगू का? बाळगणेश.
तर <laughs> गदडे, तर बालगणेश येणार आहे पुढच्या शनिवारी.
माझ्या आवडीचे.
तर मग म्हटलं की बऱ्याचशा गोष्टी करायच्या आणि मी पहिल्यांदाच गणपती बाप्पा बसवणार आहे, तर मी खूप एक्सायटेड पण आहे आणि थोडंसं म्हणजे असं काय म्हणतात ना, अशी नर्वस पण आहे, कारण ह्या गोष्टी मला खूप आवडतात करायला, नाही असं नाही, पण थोडंसं टेन्शन आणि दडपण येतच आपल्याला, त्यामुळे. तर म्हटलं की घर वगैरे क्लीन करून घ्यावं. तर किचन वगैरे मी बाकीचं सगळं क्लीन करू शकते.
असं करतो मम्मा.
हो, तर मी बाकीचं सगळं क्लीन करू शकते, पण हे जे वरती आपण सामान ठेवतो, जे लॅपटॉप किंवा कपाटावरचं ज्या गोष्टी आहेत, तर ती प्रत्येक गोष्ट घेऊन खाली उतरा, परत वरती ठेवा क्लीन करून, तर ते थोडंसं अवघड होतं. तर म्हटलं की यांना उद्या मला तेवढी मदत करा, तर उद्या ते सगळ्यात पहिलं क्लीन करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर नंतर यांना परत सुट्टी नाही, म्हणजे गणपती बाप्पांसाठी जे मखर किंवा जे छोट्या छोट्या गोष्टी लागतात, मी यावेळेस एवढं मोठं असं डेकोरेशन नाही करणार आहे, अगदी छोटंसं आणि छानसं करणार आहे. तर ज्या छोट्या छोट्या गोष्टी लागतात तर त्या घेऊन यायच्या. त्यानंतर मग माझं असं होतं की उद्या डीमार्टमध्ये जाऊन किराणा वगैरे पण भरावा. तसं नको करू, तसं नको करू ग.
पिसाय गं.
हो, तसं नको करू, दुखेल सारखं सारखं करू नो. तर ते सगळं उद्या म्हटलं की थोडंसं हेक्टिक होतं, कारण डीमार्टमध्ये गेलं की खूप फिरावं लागतं आणि मी तर प्रचंड फिरते प्रत्येक गोष्ट बघायला.
आणि मी पण मम्मीला हेल्प करते.
हे एका ठिकाणी कधी कधी बसून घेतात कंटाळून. तर मग उद्या सकाळ एवढ्या सगळ्या गोष्टी होणार नाही, म्हणून म्हटलं की आज डीमार्टमध्ये जाऊन येऊयात आणि तिथूनही जर काही गोष्टी जर आल्या असतील डीमार्टमध्ये, म्हणजे बाकीकडे मी जेव्हा पुण्याला वगैरे जायचं तर तिकडे असायच्या, तर इथे माहीत नाही काय काय आले, तर पाहूयात काय काय आले आणि तेही घेऊन यायचं आहे.
तर आत्ता आम्ही डीमार्टमध्ये जाणार आहोत. आत्ता वाजलेले आहेत 7. तर मी स्वयंपाक केलाय, म्हणजे मसाले भात बनवले आणि ओली भेळ बनवायची, हो ना?
मला भेळ खूप आवडते. आज कधीतरी माझा बर्थडे होणार आहे, तुम्ही येणार माझ्या बर्थडेला.
<laughs> मध्येच बर्थडेचं काय ग पिल्लू? तर असं काहीच आहे. तो ओली भेळ बनवायची. मी कांदा टोमॅटो वगैरे चिरून ठेवलाय, पण हे थोडंसं बाहेर गेले काम आहे म्हणून. तर हे आलं की पटकन भेळ बनवून घेईन, जेवूत आणि मग निघूत. भांडे वगैरे मग वाटलंच तर आल्यावर घासेल उशीर, कारण खूप जास्त लेटही नको जायला त्यामुळे. आणि मग मी अजून एक गोष्ट करून घेतली, कारण ती मला गणपतीच्या आधी करायची होती.
बटरफ्लाय.
ती म्हणजे ही इथे दिसत असेल तुम्हाला. तर मी इथे ना एक प्लायवूड लावून घेतलाय, कारण
ते त्यांचे गणपतीला बघा.
हे जो देवार आहे ना तो मला इथे शिफ्ट करायचा आहे. कारण होतं काय की आपण असं इथून आलं ना किचनमधून वगैरे तर फार ते लगेच येतं. बऱ्याचशा वेळेस हात लागतात, आपली सावलीही पडते नॉनव्हेजच्या वेळेस किंवा आपला जो लेडीजचा मंथली प्रॉब्लेम असतो त्याचा, तर ते थोडंसं म्हणजे असं नको वाटत होतं.
नाही वरती येते.
तू थांबते का पिल्लू? तर ते नको वाटत होतं म्हणून मग मी हे करून घेतलं. मग आता इथे व्यवस्थित देवाराही बसेल आणि बाकीच्याही गोष्टी बसतील. फक्त जे ह्या कपाटातलं सामान आहे ना त्याचा थोडासा प्रश्न राहील. तर म्हटलं एक बॉक्स करेन याला देवाच्या गोष्टी ठेवायला, आणि एक तर कपाटावर किंवा त्याला कुठेतरी जागा करेल ठेवायला. हे व्यवस्थित झाले. आणि आपले बाप्पा पण ना, मी हा जो टेबल आहे ना माझा तो मी इथे घेणार आहे इथे, आणि मग इथे बाप्पा बसतील आणि व्यवस्थित असं एक साईडला होऊन जाईल सगळं देवाचं. तर इथे मसाले भाताचा कुकर झाला. मसाले भात इथे रेडी आहे. आणि मी इथे भेळीची पण तयारी केली. त्या फरसाण आणि मुरमुरे मी मिक्स केले. बाहेर फरसाण टाकत नाही, फक्त शेव टाकतात, पण आम्हाला फरसाण आवडतं. कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि ही पुदिन्याची चटणी करून ठेवली आहे मी. त्याचबरोबर ना ह्या बाटलीत ते चिंचेचं पाणी
ते प्रश्न ते.
घट्ट आहे. तर मी हे खूप असं बनवून ठेवते एकदम. मला ना कशात तरी काढावंच लागेल थोडंसं, एक मिनिट. तर हे पाणी आहे ना ते थोडंसं घट्ट झालं आहे माझ्याकडनं की असं. तर याच्यात हे चिंचेचं पाणी जे मी घरी बनवलेलं आहे हे मिक्स करून थोडंसं पाणी टाकून हे सगळं मिक्स करायचं आहे. त्यानंतर थोडासा चाट मसाला टाकायचा आहे. अगदी अशी सोप्या पद्धतीने मी भेळ बनवते आणि खूप अप्रतिम लागते घरची भेळ देखील. आणि हे जे चिंचेचं आपलं पुदिनाची जी चटणी बनवली ना याच्यात मी कोथिंबीर, पुदिना, बडीशेप, धणे, जिरे, लसूण, थोडासं आलं हे सगळं एकत्र वाटून घेतलेलं आहे आणि मीठ.
म्हणजे धने जिऱ्याची थोडीशी पावडर पण टाकली आहे. आणि ही जी चिंचेची चटणी आहे ना, हे मी पहिले चिंच आणि खजूर छान असं शिजवून घेतलं एकत्र, ते मिक्सरला वाटलं, त्यानंतर गाळणीने व्यवस्थित गाळून घेतलं, जे त्याचा चोथा वगैरे उरतो निघतो तो मी टाकून दिला आणि याच्यात गूळ टाकून छान असं शिजवून घेतलं. याला असं गूळ टाकून शिजवल्यामुळे हे जास्ती दिवस टिकतं आणि राहतं. हे असं एअरटाईट म्हणजे बाटलीत किंवा डब्यात छान असं पॅक करून ठेवून द्यायचं. एक दोन ते 3 महिने आरामात चालतं. आम्ही बऱ्याचशा म्हणजे सॉस जिथे जिथे वापरतो ना तिथं बऱ्याचशा ठिकाणी ही चिंचेची चटणीच वापरतो. हो ना नानी, कशी झाली चिंचेची चटणी? तू खाणार आहेस खरंच तेवढी? खा मग.
थोडीच ना ती.
ही घे ना थोडी,
अशी असं.
मग तुला हवी असेल तर अजून घे तू, पण तेवढी पहिली फिनिश कर.
याच्यात काय?
भात नंतर काय भात?
भात.
बे.
हां
किती लगेच सगळं सोबत सोबत नको.
हा.
त्या वेगळाच खुशी दे.
ते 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 असं पेनड्राईव्ह
अरे हा, तिच्या लक्षात आहे की नाही काय माहिती.
मग त्याला काय वाद म्हणणार ते. हळूच ते.
हे बघ ना बाई. एवढं.
वाजले 10:30 आणि हा आहे माझ्या घराचा अवतार. आम्ही जेवलो आणि हे फक्त असंच ठेवलं, हे आत्ता घेऊन आलोय त्यातलं सामान. हे असं आहे, आम्ही पटकन जेवलो आणि सगळं उचलून ठेवलं. म्हटलं पहिलं जाऊ होतं तर मग थोडंसं. आणि काय झालं, यांचे ना एक मित्र आले होते घरी, ते आणि त्यांची वाईफ पण होती, तर त्यांनाच घरी जायचं होतं पिंपळगावला. तर मग थोडा वेळ इथे आणलं होतं, तर ते बसल्या होत्या. मग पटकन खालचं फक्त झाडून घेतलं, बाकी तर काही केलं नाही. आता हे आवरायचं सगळं, भांडे घासते सगळ्यात पहिले, त्याशिवाय मला व्यवस्थित झोप नाही येणार. आणि किचन ओटा वगैरे पुसून घेते आणि मी जे काही आणलंय ते नंतर दाखवेल. तर हे सगळं आवरून झालेलं आहे, लगेच आवरून घेतलं.
माझं ब्रेसलेट बघा, माझं ब्रेसलेट.
हां, तर काय होतं, नाही तर सकाळी मग हे सगळं आवरत बसायचं, उठल्यावर मग जीवावर येतो, त्याच्यामुळं आत्ताच सगळं आवरून घेतलं. फॅन कमी करू का थोडं?
आणि आपण दाखवून घेऊयात लगेच, तुम्ही मला मदत करता. परत मग राहिलं की ते तसंच राहतं. तर मी काय काय आणलं हे देखील लगेच दाखवते, कारण त्यात
मी पण तुमच्या बिला ब्रेसलेट घालून.
काय
ब्रेसलेट छान आहे ना ब्रेसलेट? हा आवडलं तुम्हाला ब्रेसलेट?
किंडर जॉय मध्ये भेटलंय तिला ते ब्रेसलेट, ती दाखवते. त्यात ते जे काय आणलंय ना ते मी लगेच दाखवून घेते, नाहीतर काय होतं मग त्यातलं एक खास सामान काढलं की मग नंतर दाखवायला होत नाही आणि मग ते तसंच राहतं. त्यापेक्षा जे काय आणलं ते लगेच दाखवते. इथे मला आज मदत आहे काढून दिली. ते कोणी घेतलं होतं तिथे?
आता माझ्यासाठी मला खूप आवडलं बघा आमच्या मखाने.
बघा आमची मखा. तर ना मी एक बेडशीट पण आणलंय. होतंय ना मॅच? नाही होतंय, वेगळाच कलर आहे. ठीक आहे, तरी मी हे याच्यासोबतच वापरणार आहे. ते ते जे होतं ना ते छान मॅच होत होतं. तिथे एक होतं ते व्यवस्थित मॅच होत होतं, पण ना त्याला हे काय हे टॅगच नव्हतं, त्याच्यामुळं मग ते राहिलं, बारकोड नव्हतं. मग मी हे बेडशीट आणलं, हे दोन गोष्टीसाठी आणले. एक म्हणजे गणपती जेव्हा आपल्याला बसवायचं आहे तर त्या टेबलवर टाकायला काहीतरी लागेल, त्यामुळं मी हे बेडशीट आणलं आणि नंतर मग या सोफ्यावर वापरता येईल यासाठी. त्यानंतर आपले नेहमीचे तेल, दोनच लागतात आम्हाला, 2 लिटर पुरतात.
दोन दोन.
दिव्याचं तेल आहे माझ्याकडे एक, पण तरी आणलं कारण आता लागेल म्हणून. Vim liquid,
मग तर त्याच करायचं.
गूळ, मी इतका गूळ आणलाय ना यावेळेस, म्हणजे हा किती 900 ग्रॅम आहे, असे दोन हे आणलेत. म्हटलं राहू देत, कमी नको पडायला, जास्ती असेल तरी चालेल. छोट्या छोट्या गोष्टी संपल्या आणि त्या जाऊन घ्यायच्या ना, मग ते थोडासा माणूस टाळाटाळ करतं, त्यामुळे थोड्याशा जास्तीच्या गोष्टी आणल्यात, म्हटलं कमी नको पडायला. तर ह्यावेळेस मी जे बाथरूम फ्रेशनर आहे ते ओडोनिलचं आणलंय, दरवेळेस मी एअरचं आणते. त्यानंतर गाळ खूपच मोठी आहे. मला ना ज्या छोट्या हव्या ना मी डीमार्टमधनंच घेतल्या तर तशा भेटल्याच नाही यावेळेस, म्हणून ही. त्यानंतर बाप्पाला मोदक वगैरे करावे लागतील, तर त्यासाठी मी 2 नारळ घेऊन आली. केस पडले का त्याचे. त्याच्यानंतर यावेळेस फ्लोअर क्लीनर मी स्पार्कलचं घेऊन आली आहे, दरवेळेस लायझॉलचं आणते. तर थोडंफार मी गोष्टी आहेत ना त्या थोड्या चेंज करून आणते, नेहमी त्याच त्याच नाही आणत, तर थोडंसं बदलून आणलं ना की बरं वाटतं. त्यानंतर हे चॉपर, माझं चॉपर माझ्याकडे आहे पण ते खराब झाले, म्हणजे ते जे आपण ओढतो ना त्याची जी ती नाडी असते ना, ती दोरी, ती खराब व्हायला लागली, तर ते केव्हाही तुटू शकतं, म्हणून मग हे एक घेऊन आले.
कम्फर्ट, कारण बऱ्याचशा वेळेस कपडे व्यवस्थित वाळल्या जात नाही, मग त्यातनं एक कुबट वास येतो, त्यासाठी. मग अशी दाखवलं. हे आणले मी मिल्क मेड कंडेन्स मिल्क, बाप्पाच्या प्रसादासाठीच लागणार आहे का, तर मी दाखवेल. कारण ह्यावेळेस माझ्या डोक्यात असं आहे की रोज बाप्पांना ना वेगवेगळे मोदक करायचे आहेत. मला मोदकाचे साचे पण घेऊन यायचे आहेत, ते उद्या जमलं तर घेऊन येईल. तर बघू, म्हणजे 10 दिवस जरी नाही जमलं तर ॲटलिस्ट 7 ते 8 दिवस तरी मला बाप्पांना रोज मोदकांचा जो नैवेद्य आहे तो दाखवायचा आहे. तर त्यासाठी हे एक आणलं डेसिकेटेड कोकोनट किंवा कोकोनट पावडर असं नाव आहे याच्यावर. हे पण मी 2 आणले आहेत, 200-200 ग्रॅमचे आहेत, कारण मोदकासाठीच लागतात, काही मोदक बनवायचे आहेत त्यासाठी. साखर,
माझ्या डोक्यात
तेल ठेव सगळीकडे, ते नीट ठेव तेल.
बापरे, तेल खालीच देऊ का एक साईडला?
हम्म.
तांदूळ, इंद्रायणी तांदूळ घरात आहेत, पण 1 किलो म्हटलं थोडे जास्तीचे राहू देत, कमी नको पडायला. तेच येस, यावेळेस ना मी ही घेऊन आली, धूप घेऊन आली. अगरबत्ती असतेच, पण बाप्पांना धूप वगैरे लावता येईल म्हणून हे धूप, हे आपलं कपवाले धूप. येस, मला उकडीचे मोदक करता येत नाहीत, पण म्हटलं ट्राय करूयात, त्यासाठी हे पीठही घेऊन आले मी मोदकांचं.
छान असते.
<laughs> हे माझं मेकअप पाऊच माझा जो आहे ना तो खराब झाला, खूप म्हणजे खूप आधीचा आहे, लग्नाच्या आधीचा आहे, कधी 1-2 वर्ष आधी घेतलं होतं. तर हा एक नवीन घेऊन आली, थोडासा मोठा. डाळी, मूग डाळ, हरभरा डाळ, मसूर डाळ. त्यानंतर हे स्क्रॉच ब्राईटचे स्क्रबर स्पंज घेऊन आली. लागतायत म्हणजे आपल्या भांड्या. काय हो कसं काय किती सांडलं?
गेला भरपूर निम्म्याच्या वर गेला.
हा, अरे बापरे, इथे मोठा प्रॉब्लेम झाला. शॅम्पू यांचा सांडला, कसं काय काय माहित, कसं काय सांडला हो?
तो वरून प्रेशरमुळे तो ओपन झाला असणार आहे.
खूप म्हणजे खूप वाया गेलं. आतमध्ये काय झालं माहिती नाही.
काहीतरी कडदांबाट ठेवायला खाली. याच्यावर ठेव ना, याच्यावर.
कशा
तू वर.
स्टूलवर राहू दे बाळा, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, काय नाही राहू दे.
तू वर ठेव.
गुड भरपूर भरले हो.
मग काय म्हणतो?
चहा.
चहा पावडर. आणि आम्ही सॉसचे असे छोटे छोटेच पॅकेट आणतो, मोठे नाही आणत.
सॉस. मोठे नाही आणत.
हां, कारण आम्हाला एवढं लागतच नाही. जसं की मी मगाशी दाखवलं, मी जे चिंचेची चटणी बनवून ठेवते ती वापरतो आम्ही जास्त करून. हे थोडंसं सँडविचला वगैरे लागतं.
आता मला आवडतं मला.
हे भीमसेनी कापूर. सध्या ना मी काय चालू केलंय की मी धूपदाणी आणली, तर मी सकाळ संध्याकाळ त्यात हे जे कापूर आहे ना ते लावते. तर माझ्याकडे जो होता तो पूर्ण संपला होता, तो मंगलमचा होता आणि तो खरंच खूप छान होता. पण मला यावेळेस त्याचा मोठा जो आहे ना तो भेटला नाही, मग मी हे आणलेत, बघूया आता वापरून. आणि ही छोटीशी प्लेट घेऊन आले
बाप्पासाठी लाडू.
देवबाप्पासाठी, जे आम्ही मोदक वगैरे करणार आहे ना तर ते यात ठेवायचे म्हणून. काय झालं, खूपच भरलंय ना.
एकच मोदक करणार आहे.
त्यानंतर हे एक धूपदाणी, हे काय म्हणतो अगो बाई, हे किती भरलंय सगळं.
आतलं बघितलं नाही, बाहेर काढलं.
काय?
ते नाही काय ते पावडर, ते खोबऱ्याची.
हा हा, लय भरलंय. आता खूप राडा झालाय शॅम्पूचा. तर याला काय म्हणता, जवस, त्याची चटणी छान होते म्हणून मग हे घेऊन आले. डाळ्या ज्या चटणीला वगैरे लागतात. आणि हे क्लिप, हे खरंच खूप उपयोगाचं आहे.
माझ्या बुक नको बरोबर.
राहू दे थोडं. तर हे क्लिप जे आहेत ना, आपण जे पॅकेट फोडतो ना तर त्याच्यात अर्ध सामान तसंच राहतं, तर त्यासाठी हे खरंच खूप उपयोगी आहे. म्हणजे तुम्ही एकाच डब्यात सगळ्या पॅकेट ठेवू शकता. हे क्लिप जर लावले ना तर ते व्यवस्थित राहतं, सादळत नाही आणि एअरटाईट राहतं सगळ्यांना. ते खूप खूप कामाचं आहे. नंतर शेंगदाणे.
चकली बनवायसाठी.
अरे बापरे.
चकली बनवायसाठी.
तर ना मला ना माझ्याकडे सोऱ्या होता ना तो पितळाचा, जो आपण प्रेस करतो ना तो वाला होता. पण त्याने ना ते चकली वगैरे करायचं म्हणलं ते खूप दाबावं लागतं, म्हणजे ते प्रेस करावं लागतं, तर हात खूप दुखतात. तर मी जिथे पहिली राहत होते ना तिथे माझी जी शेजारची एक मैत्रीण होती तिच्याकडनं ना मी तिचा सोऱ्या आणायची. तिच्याकडे पितळाचा होता, हे करायचा फिरवायचा, त्याने खूप इझिली करता येतं. तर मला तिथे स्टीलचा दिसला, तर म्हटलं घेऊन ट्राय करून पाहूयात, म्हणून मग मी हे एक आणलंय.
छान आहे ना?
अजून यांचा फेस वॉश की जो मी सुद्धा आत्ता हाच वापरते यांचाच.
असं तोंडाला लावायचं.
मी जर ममाअर्थ वगैरे वापरत होते ते वापरणं बंद केलं आहे, कारण ना माझी स्किन त्याने खूप ड्राय व्हायला लागली होती. खूप म्हणजे थंडी असू देत, उन्हाळा असू देत, पावसाळा असू देत, माझी स्किन नेहमी ड्राय असायची, म्हणून मी ते वापरणं बंद केलं आणि हा वापरायला लागली. मी पहिला हाच वापरत होते लग्नाच्या कॉलेजला वगैरे असताना, तर मग पुन्हा हाच वापरायला लागले. आपलं गुड नाईट लिक्विड.
आणि गरम मसाला, मला खूप दिवसाचा गरम मसाला आणायचा होता, पण माझ्या ना लक्षातच राहायचं नाही, कारण आम्ही बाकीचे जे मसाले आहेत तेवढे वापरत नाही, पण गरम मसाला काही गोष्टींमध्ये छान लागतो, म्हणून मग मी गरम मसाला पण आणला. आणि ह्यावेळेस मी गेल्या दोन्ही टाईमला आहे ना जे रीलचं ना कुठलं आणलं होतं, कुठलं एरियलचं नव्हतं,
एरियल. रिंगचा असेल.
रिनचं, हां रिनचं लिक्विड आणत होते, पण ह्यावेळेस मी सर्फ एक्सेल मॅटिकचं आणलं. हे कितीला पडलं हो? काहीतरी 500ला, 500 550,
माझ्या बुकवर कसं आलं
590ला पडलं.
590ला, बस 590ला, जे की आहे 4 लिटरचं. आणि मी ते आणायचे 2 लिटरचं 200 रुपयाला, हो ना? हो, पण ते संपायचं फार लवकर, कारण त्याची जी क्वांटिटी ना ती थोडी जास्ती लागते. तर मग म्हटलं ठीक आहे, ह्यावेळेस हे आणून पाहूयात, थोडंफार चेंज करत राहूयात. आणि मला ते चेंज करायला आवडतात प्रत्येक गोष्टी, मी एकच गोष्ट नेहमी वापरत नाही, त्यामुळे मग ह्यावेळेस पुन्हा आपलं हे लिक्विड आणलं. आणि आपलं काय हे अजून गार्बेज बॅग, स्क्रबर पॅड हे एक, आणि नवन्याला हे छोटे क्लिप घेऊन आले ते.
आम्हाला इथे दोन दोन लावायचे आहे. माझी फ्रेंड पण अशी क्लिप लावून देते.
मला नाही खूप दिवसाचं तिला घ्यायचं होतं, पण मी आत्ता मध्ये जेव्हा जात होते ना तेव्हा हे भेटायचंच नाही, मग मी तिथून काहीतरी वेगळं उचलून आणायचे, पण फायनली मला हे भेटलं. काय झालं, बिल चेक करताय? खूप राडा झालाय का शॅम्पूचा? गोणीत पूर्ण, म्हणजे मी जी गोणी नेते ना किराणा आणायला, त्यात पूर्ण शॅम्पू शॅम्पू झालाय, ते बघावं लागेल, पुसून काढावा लागेल. आणि हे आत्ता दाखवायचं कारण असं की मग पुन्हा एकदा दाखवलं नाही ना की ते तसंच राहतं. आणि ह्या वेळेसची माझी जी बरीचशी खरेदी ती गणपती बाप्पासाठीचीच आहे. आणि मी अजून एक कप आणलाय, तो कप बघू, हे काय तो कप आहे का? तर ना गेल्या वेळेस मी 2 सेम असेच कप आणले होते, पण ना तिथे मी घाईघाईत पाहिलं नाही, एक कप ना थोडासा डॅमेज होता, पण तो आता इतका डॅमेज झालाय ना त्याचं जवळपास असं एवढं पूर्ण निघालंय, आताही असं त्याला चीर पडली. त्यामुळं मग काय होतं, आम्ही दोघांसाठी कप आणतो, एक यांच्यासाठी एक माझ्यासाठी. आणि मग दोघं जेव्हा कॉफी वगैरे घेतो तर एकाला कप असेल आणि एकाला नसेल, म्हणून मग मी पुन्हा तसाच अजून एक कप घेऊन आले.
एक मिनिट थांबशील का? एक मिनिट, एक मिनिट थांबशील? पप्पाचा ॲक्सिडेंट.
तर अशी होती ही काहीशी खरेदी. उद्या तर अजून याच्यापेक्षा खूप जास्त आहे, कारण उद्या मला डेकोरेशनचा सामान आणायचं आहे, गणपती बाप्पांना मखर आणायचं आहे, गणपती बाप्पाची जी छोटी मोठी खरेदी ती करायची, कारण पहिल्यांदा बाप्पा बसवतो तर बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या मला घ्यायच्या आहेत. तर उद्याचाही ब्लॉग असाच काहीसा असणार आहे, त्याबरोबर थोडीशी क्लिनिंग देखील करायची, तर ती देखील आपण उद्या करूयात. काय करतो बाळा? थांबा, मम्मा मम्मा कापड देते पुसायला. तर असा होता आजचा हा छोटासा ब्लॉग. ब्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत आनंदी राहत, खुश राहत आणि स्वतःची खूप सारी काळजी घ्या.
Bye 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 bye.